नर्मदे हर. चला, आजचा पुढचा प्रवास सुरू करूया. आज आपल्याला जायचे आहे देवतीर्थाला. चालता चालता पाहूया देवतीर्थाची आख्यायिका काय आहे. पूर्वी अनेकदा देवासुर संग्राम झाले. त्या संग्रामामध्ये दैत्यगुरु शुक्राचार्य यांच्या तपाच्या सामर्थ्याने असुरांचे प्राबल्य वाढले होते आणि देवता हतबल झाल्या. अनेक प्रकारची नीती वापरूनही देवतांचे काही चालेना. या कठीण प्रसंगात कोणता निर्णय घ्यावा व आपल्या यज्ञसंस्थेचे कसे रक्षण करावे असा प्रश्न त्यांच्यापुढे पडला. शेवटी सर्व देवता ब्रह्मदेवास शरण गेल्या. पृथ्वीवर देखील मानवी लोकांमध्ये अतिवृष्टी वाढली, जनजीवन विस्कळीत झाले. देवच शक्तिहीन झाले होते तर मनुष्याची काय कथा. हे सर्व ऐकून ब्रह्मदेव म्हणाले की हे देवतांनो, सृष्टीमध्ये जय पराजय, सत्य असत्य, देव असुर, सज्जन दुर्जन यांच्यातला संघर्ष हा अटळ आहे. प्रत्येकास आपापले स्वत्व जपण्याचा अधिकार आहे. मग ते स्वत्व काही जण सात्विक रूपाने जपतात तर काही तामसी रूपाने जपतात. शुक्राचार्यांनी व असुरांनी अतिशय कठोर तप केले, अनेक सिद्धी प्राप्त केल्या, म्हणून त्यांची शक्ती द्विगुणित झालेली आहे. पण तुम्ही सर्व देवता फक्त भोगामध्ये रममाण झाल्या आणि त्यामुळे आता तुमच्यावर हा नाकर्तेपणा आलेला आहे. मग या कठीण प्रसंगामधून जर तुम्हाला पार व्हायचे असेल तर भगवान महादेवच तुमची मदत करतील. मग हे सर्वजण भगवान शंकराजवळ गेले आणि आपलं जी काही व्यथा आहे ती भगवान शंकरांच्या पुढे मांडली. त्यावेळेस त्यांनी नर्मदेच्या तटावर जाऊन तपश्चर्या करून आपली शक्ती द्विगुणित करावी असा सल्ला या सर्व देवतांना दिला. मग या सर्व देवी देवता नर्मदेच्या किनारी आल्या आणि नर्मदेची प्रार्थना केली की हे शिवकन्ये, आम्ही सर्व देव तुला सादर वंदन करतो. तू सकल विश्वाचे कल्याण करणारी विश्वकल्याणी आहेस. तू शिवाची लाडकी असून परोपकारी व प्राणदात्री आहेस. आम्ही तुला शरण आलो आहोत. तुझ्या केवळ दर्शनाने कापराप्रमाणे माणसाची सर्व पापे जळून जातात. तसाच आम्हाला देखील या व्यथेमधून तू मुक्त करण्याचा मार्ग दाखवावा. मग सर्व देवी देवतांनी त्या ठिकाणी तपश्चर्या केल्या आणि तिच्या कृपा आशीर्वादाने सर्व देव शक्तिवान झाले. आजही नर्मदेच्या तीरावर अनेक देवशिला आहेत, ज्या शिलांवर देवांनी तप केले होते. त्या ठिकाणी अन्न आदी पवित्र कर्म उपासना जो करतो त्याचे आप्तबल वाढते व त्याची अनुकूल उन्नती होते. अशी या देवशिलांची आख्यायिका आहे.
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
ज्या वेळेस आपण पुराणातील, धर्मग्रंथातील देवी देवतांच्या, असुरांच्या या कथा ऐकतो, त्यावेळेस आपल्या असे लक्षात येते की यांच्यामध्ये देखील संघर्ष होते, कूटनीती होती, कपटनीती होती, लढाया होत असे, अनेक संकटं येत असत.
चला तर मग दर्शन घेऊया, क्षणभर निवांत बसूया.
परंतु योग्य वेळेस काय करावे याचे भान ठेवून हे लोक देवी देवतांना शरण जात. त्याचबरोबर त्या पापातून आपली मुक्ती कशी होईल, प्रायश्चित्त कसे करावे हे त्यांना वेळीच कळत असे. नर्मदे हर.